आज दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथील ऐतिहासिक बुद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेल्या बुद्धविहारामध्ये महाराष्ट्रातील औरंगाबाद येथील ज्येष्ठ भिक्खू संघाच्या मार्गदर्शनामध्ये एक महत्त्वपूर्ण अशी भिक्खू संघाची मीटिंग संपन्न झाली आहे. या मीटिंगचा जो विषय होता तो महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हा विषय असल्या कारणाने सर्व भिक्षू संघाने आपापलं मत या बैठकीमध्ये व्यक्त केलं आहे आणि ज्येष्ठ भिक्खूंनी महत्त्वपूर्ण काही विषय या बैठकीमध्ये मांडले आणि त्यांनी सांगितलं की लवकरच संपूर्ण भारतातील आणि जगातील बौद्ध लोकांना महाबोधी महाविहारासंदर्भामध्ये एक गुड न्यूज देण्यात येईल आणि त्या संदर्भामध्ये ही यशस्वी बैठक या ठिकाणी संपन्न झाली आहे असे समाजाला सांगण्यात येत आहे. संपूर्ण उपस्थित भिक्खू संघाच्या प्रती मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करीत आहे, आभार व्यक्त करीत आहे.
या ठिकाणी आजच्या बैठकीचे सन्माननीय अध्यक्ष गुरुवर्य पूजनीय भदंत प्राध्यापक डॉक्टर खेमधम्मोजी महास्थवीर, त्याचबरोबर बैठकीला उपस्थित पूजनीय भदंत बोधिपालोजी महास्थवीर, पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर आणि या बुद्धलेणीमध्ये आणि बुद्धगयेमध्ये राहून बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारे पूजनीय विशुद्धानंद बोधी महास्थवीर, त्याचबरोबर या बैठकीसाठी खास नागपूरवरून आलेले पूजनीय भदंत विनय रक्षिताजी महास्थवीर आणि संपूर्ण भिक्खू संघास मी त्रिवार वंदन करतो. भरपूर वेळापासून आपण इथे बसलेलो आहोत. खरं तर बुद्धगया महाबोधी विहाराचा हा जो विषय आहे या आपल्या अस्मितेचा विषय आहे. आज आपण सर्वजण बुद्ध धम्माचं काम करतो आहे, बाबासाहेबांच्या विचारांचं काम करतो आहे, परंतु बुद्धगयेमध्ये जे आंदोलन सुरू आहे तिथे जे भिक्खू अनेक दिवसांपासून बसले आहेत, आंदोलन करतायत, त्यामध्ये महाराष्ट्रातून अनेक भिक्खू तिथे पोहोचले पाहिजे. खरं तर ही बाब अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्या महाबोधी विहारावर बोलणं, आंदोलनावर बोलणं हे आपण बोलू शकतो, परंतु प्रत्यक्ष तिथे जाऊन आपण दबाव तंत्र जर वापरलं तर त्याचा परिणाम होऊ शकतो. भारताचे जे राष्ट्रपती आहेत तर त्यांच्याकडे आपण गेलो पाहिजे. संपूर्ण भिक्खू संघाने, विशेष स्वरूपाने महाराष्ट्रातील भिक्खूंनी, कामं प्रत्येकाला आहेत, कार्यक्रम प्रत्येकाला आहेत, लग्न वाढदिवस हे काही संपणारे नाही आहेत, विहारातले पण नियोजन, कार्यक्रम, बांधकाम हे कधी संपणारे नाही आहे. आपण प्रत्येकजण विद्वान आहात, प्रवचनकार आहात आणि समाजाला जोडण्याचं काम करताय, परंतु उपासकांची पण यामध्ये इच्छा आहे. मी परवाला आपल्या औरंगाबाद भिक्खू संघाच्या ग्रुपवर एक मेसेज टाकला, उपासकांचे मेसेजेस व्हायरल होत आहे की
महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवादी बौद्ध भिक्षू भरपूर आहेत, बाबासाहेबांची कर्मभूमी आहे, परंतु इथून एकही भिक्खू तिकडे जात नाही आहे, त्या आंदोलनामध्ये बसत नाही आहे, तिथे जाऊन आपलं योगदान वेळ देत नाही आहे. इकड प्रवचन करतात, लग्न कार्य करतात किंवा काय काय करतात, पण इकडनं भिक्षू तिकडे गेले पाहिजे. परवाला एक पोस्ट भंतीजी व्हायरल झाली, ते उपासकांनी सांगितलं भंतीजी की खर्च आम्ही देऊ, परंतु इथल्या सगळ्या भिक्खूंनी तिथे जाऊन बसावं, आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. उपासकांचा मत आहे, अत्यंत खरं मत आहे आणि त्यामुळे मी पूज्य भिक्षू संघाला विनंती करतो, आपण ज्येष्ठ आहात, आमचे मार्गदर्शक आहात, आम्ही छोटे आहोत, आपण आवाहन करावं समाजाला. औरंगाबादमध्ये आज पूजनीय बोधीपालू भंतीजी आहेत, विशुद्धानंद बोधी भंतीजी आहेत, त्यांनी इथे आवाहन करावं. उपगुप्त भंतीजी आहेत तिकडे पूर्णेला, परभणीला, त्याचबरोबर खेमधमू भंतीजी आहेत, किंवा महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शहरांमध्ये, तालुक्यांमध्ये जे ज्येष्ठ भिक्खू आहेत त्यांनी ऑन कॅमेरा इथल्या भिक्खूंना, महाराष्ट्रातल्या किंवा उपासकांना एक आवाहन केलं पाहिजे. एक डेट आपण फिक्स करावी, एक तारीख फिक्स करावी की त्या तारखेला आपण सर्वांनी महाराष्ट्रामधून बुद्धगयेला जाऊया, तिथे जाऊन बसूया. जर निश्चिती झाली तर नक्कीच आपण सर्वजण जाऊया. मी विनंती करतो सर्वांना माझ्यासह की खरंच आपण तिथे जाऊन बसल्याशिवाय, दबाव तंत्र वापरल्याशिवाय आणि तिथे मोठा भिक्खू संघ दिसल्याशिवाय सरकारला जाग येईल कशी? आज आपण पाहतोय त्या आंदोलनामध्ये फार काही भिक्षू नाही आहेत आणि जेही बसलेले आहेत बिचारे, मला वाटतं ते काही असे फार प्रसिद्ध म्हणा किंवा सिनियर म्हणा, ज्येष्ठ म्हणा, असे काही भिक्षू नाही आहेत तिथे. म्हणजे मी जसं व्हिडिओमध्ये सोशल मीडियावरती पाहतो, आकाश लामा एक दिसतात, प्रज्ञाशील भंतेजी आहेत आणि काही सिनियर भिक्षू आहेत, त्यांच्या व्यतिरिक्त भिक्षू नाही आहेत. आणि त्यामुळे माझी विनंती एकच आहे की आपण एक तारीख निश्चित करावी, संपूर्ण महाराष्ट्रातील भिक्खूंना आणि उपासकांना आवाहन करावं की महाबोधी विहार मुक्ती आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी होण्यासाठी बुद्धगयेला जाऊया. त्या अगोदर मला वाटतं आपण जर चर्चा केली चांगल्या लेवलवरती तर खरोखर राष्ट्रपतींना आपण भेटलो पाहिजे, त्यानंतर PMलाही आपण भेटलो पाहिजे. आणि या लोकांना जर आपण भेटलो, यांच्यावरती जर दबाव आणला, कारण काही लोकांचं असं म्हणणं आहे की या कोणाला काही देणं घेणं नाही, कारण फुटीरवादी भूमिका आपल्याला दिसते सगळीकडे आणि मागचं जे आंदोलन आहे त्याचा संदर्भ जग जाहीर आहे. आज उपासकांबरोबर जेव्हा चर्चा करतो तेव्हा उपासक म्हणतात, भंतीजी यापूर्वी सुद्धा काही चिवरधाऱ्यांनी आंदोलन केलं, सरकारने त्यांना काहीतरी लोभ दाखवला, काहीतरी पद दिले आणि ते शांत बसले. असं व्हायला नको, कारण उपासकांच्या मध्ये आणि आपल्यामध्ये जर अशा प्रकारचं विश्वासघाताचं वातावरण जर तयार झालं तर ते बुद्ध शासनासाठी मोठं घातक ठरेल. आणि आजची परिस्थिती पाहता एक वातावरण असं आहे, भिक्खू संघाची बदनामी होते बघा. आणि त्यामुळे भिक्खूबद्दलचा जो विश्वास आहे
म्हणजे सगळ्या भिक्षूंबद्दलचा काही अपवाद वगळता उपासकांमध्ये तो चुकीच्या प्रकारचा मेसेज जातो आहे आणि त्यामुळे आपण सर्वांनी एक निर्णय घ्यावा, ज्येष्ठ भिक्खूंनी निर्णय घ्यावा. आम्ही छोटे भिक्खू तुम्ही म्हणाल त्यानुसार काम करायलाही तयार आहोत. आपले सगळ्यांचे कामधंदे आपण बाजूला सारून खरोखर बुद्धगयेला गेलो पाहिजे अशी माझी एक विनंती आहे. आणि अधिक न बोलता माझ्या शब्दांना पूर्णविराम.
भंते विनय रक्षितजी, भंते विशुद्धानंदजी आणि भिक्खू संघ, आपली सर्व सविस्तर चर्चा याविषयी झालेली आहे. मत मतांतर सर्वांनी मांडलेली आहे. सोल्युशन्स काही लोकांनी दिलेलं आहे. संदेह काय काय आहेत तेही मांडलेले आहेत. माझ्याकडे जी प्राप्त माहिती आहे, एक तर ज्ञानरक्षितनी अगोदर म्हटलं होतं की ऑल इंडिया भिक्खू संघाने या बाबतीत काहीच केलेलं नाही, ही गोष्ट चुकीची आहे. ऑल इंडिया भिक्खू संघाच्या लेटर पॅडवर राष्ट्रपतीला, पंतप्रधानाला मी स्वतः पत्र लिहिलेले आहेत, त्याचे उत्तरसुद्धा आलेले आहे. एक मुख्यमंत्र्याला सुद्धा लिहिलेलं आहे. दुसरी गोष्ट, प्रज्ञादीपच्या विरोधात पहिलं पत्र मी लिहिलेलं आहे, तुमच्यापैकी कोणीही लिहिलेलं नाही. राहुल मोदी मंदिरात गेले, काय त्या राम मंदिर आपले अयोध्याला, आणि दुसरे एक काय मुंबईचे, त्या दोघांच्याही विरोधामध्ये तक्रार वजा अर्ज ऑल इंडिया भिक्खू संघाला त्यांनाही लिहिला, त्याचा निषेध केला आहे. तुम्ही हे चुकीचं तिथं उपस्थित राहून केलं, हेही पत्र मी लिहिलं आहे, त्याचंही माझ्याकडे पत्र डॉक्युमेंट्स आहे. त्यानंतर पाणी दिलं तर कोणी त्याच्याही विरोधामध्ये लिहिलं, त्याचा निषेध केला, हे चुकीचं काम करतायत, हे बरोबर नाही तुमचं. ऑल इंडिया भिक्खू संघाची कुठं मिटिंग झाली, कोण ठरवलं हे पाणी देण्याचं, तुम्ही व्यक्तिगत तुम्हाला काय अधिकार आहे, हे पत्र मी लिहिले, त्याचाही कागद माझ्याकडे आहे. आता प्राप्त काल ताजी माहिती मी फोनवर भंतेजीला मोदी पालोजींना बोललो. परवा मला फोन होता दिल्लीचा, 2 किंवा 3 तारखेला दिल्लीला एक बैठक लागत आहे करुणानं, कारण दिल्लीमध्ये संसद भवन समोर 6 डिसेंबर बुद्ध जयंती, 14 एप्रिलला जे कार्यक्रम होतात शासकीय पातळीवरचे, त्या ठिकाणी ऑल इंडिया भिक्खू संघालाच बोलावलं जातं, कोणत्याही भिक्खू संघाला बोलावत नाही. याचा अर्थ असा की भारत सरकारने ऑल इंडिया भिक्खू संघाची नोंद घेतलेली आहे प्रत्येक विषयात जे काय असेल. कालच्या भीम जयंतीला मी भिक्खू संघ होता, तिथे भिक्खू संघाला चिवरदान झालं. त्याच ठिकाणी करुणानंद भंतेजींनी 1 मिनिटामध्ये मोदीजींना बोलले, आपको बुद्ध गया के विषय में हमको मिलना है. वो बोले आपके लिए भिक्खू संघ के लिए मेरे दरवाजे हमेशा के लिए खुले हैं, कभी भी आ सकते. लगेच दुसऱ्या दिवशी करुणानंद भंतेजी आणि रिजिजूंची बैठक झाली, त्यांनी त्यांना वेळ दिला आहे. 5 भंतेजी आणि 2 मंत्री असे 7 लोकांचं शिष्टमंडळ विनय रक्षित त्यांनी यात कसं करायचं, काय करायचं, आता हे जे आपलं मत म्हणतात ना, ही कमिटी करा, काय करायचं, कसं करायचं, 1949चा कायदा बदलायचा म्हणजे काय करायचं, नितीश कुमारनं काय करायचं मुख्यमंत्र्यांनी. आता दोन विषय आहे या बाबतीमध्ये चर्चा होऊन निर्णय घ्यायचा आहे. आता त्या बैठकीमध्ये आपण कशा पद्धतीनं मांडणी करतो की शासनानं काय करावं हे आपण जर नीट मांडलं तर शासन निर्णय घेईल. आपल्या विहाराचा निर्णय शासनाने घ्यायचा. दुसरी गोष्ट, त्या विहारामध्ये आपल्या बुद्धगयेच्या जे काय पिंडदान होतं किंवा ते 5 मूर्त्या ताब्यात, त्या लोकांना हटवावं हे पहिली आपली मागणी आहे.
पिंडदान कर्मकांड.
तिथून हटवावं त्यांना. आता कोणीतरी म्हणलं तिथला कलेक्टर कोण्या जातीचा आहे हो आज प्रेझेंटमध्ये, तो आहे SC, हे माहिती आहे तुम्हाला.
नाही.
आता ब्राह्मण कलेक्टर तिथं अध्यक्ष नाही, आजचा जो कलेक्टर आहे तो SC आहे, पण तिला माहीत आहे. आणि त्या कमिटीमध्ये आज ब्राह्मण किती आहे, तो किती आहेत आज त्या कमिटीमध्ये ब्राह्मण किती लोक आहेत?
पाच
आता ब्राह्मण नाहीत
ब्राह्मण नाही ते पुरोहित आहे, दोन ओबीसी दोन तीन.
त्याच्यात आता ब्राह्मण नाहीत त्या कमिटीमध्ये. तुम्ही आता आजची प्रेझेंट माहिती घ्या, त्याच्यामध्ये ठाकूर आहे, SC आहे, OBC आहे, दुसरेच आहे, आणि SC collector आहे, आणि बाकीचे मग हे बाहेरचे बुद्धिस्ट वगैरे घेतले.
बाकी आपले
आजची स्थिती आहे. म्हणजे आपण जे ब्राह्मण हटाव ब्राह्मण हटाव जे चाललंय,
बिनाधार.
तर आपल्याला ब्राह्मण हटाव म्हणण्यापेक्षा आता बौद्धांच्या ताब्यात म्हणजे कोणत्या बौद्धाच्या? आता मायावती समर्थन करतायत, ते दुसरे खासदार चंद्रशेखर,
चंद्रशेखर.
चंद्रशेखर, गौतम गौतम
प्रकाश आंबेडकर जाऊन आले, आता कोणी प्रत्येकजण त्याच्यात समर्थन करू लागलेला आहे. आता कोणते लामा, कुठं आकाश लामा, आकाश लामाच्या मागं भिक्खू संघाने जायचं का बुद्धगया मुक्त करण्याच्या मागं जायचं, दोन विषय.
आकाश. वा,
ऑल इंडिया भिक्खू संघ एखाद्याच्या मागं कसा जाईल हो कुणाच्या?
सही बात.
मग मागं त्यांच्या मागं जात नाही याचा अर्थ ऑल इंडिया भिक्खू संघाचं बुद्धगयाच्या विषयात समर्थन नाही असं म्हणता येणार. उद्या जर ऑल इंडिया भिक्खू संघ उभा राहिला तर लामाने आमच्यासोबत यावं,
वा.
त्यांनी आमच्याकडे यावं, आमच्या पाठिंब्यात यावं. म्हणून संभ्रम सध्या स्थितीमध्ये काही नाही. आपण 2-3 तारखेपर्यंत थांबवूया. निर्णय काय होतोय बैठकीमध्ये, चर्चा सरकारसोबत आहे, आपले प्रतिनिधी काय मांडतात, सरकारचं काय म्हणणं आहे, कायद्याची काय अडचण आहे, कसा मार्ग काढता येईल. माझ्या माहितीप्रमाणे लवकरात लवकर नितीश कुमार आणि भारत सरकार हे मुक्त करण्याच्या दृष्टीनं आता ते कसं मुक्त करावं याच्या अभ्यासात लागलेले आहे. मुक्त करणार हे निश्चित आहे, पण कसं करायचं, कायदा कसा करायचा, बदल करायचा म्हणजे काय करायचं, नवीन कमिटी करायची म्हणजे कशी करायची, नवीन बायलाज करायचं म्हणजे काय करायचं, या संभ्रमामध्ये सरकार आहे. हे एकदा निश्चित झालं की काय करायचं, कशा पद्धतीने भविष्यामध्ये परत विवाद निर्माण होऊ नये. आता जेव्हा का बैठक उद्या बसेल तेव्हा मलाही निमंत्रण येईल, तेव्हा पहिला मुद्दा हा असेल आमचा की तिथे चालणारं कर्मकांड कुठल्याही ब्राह्मणाकडून होऊ नये, ही पहिली आमची मागणी त्या बैठकीत. तुम्ही कायदा कसा करायचा ते ठरवा. आता कोणीतरी म्हटलं बाहेरच्या देशातल्या सगळ्या भिक्षू संघटना, बौद्ध संघटना यांनी त्यांच्यावर दबाव आणला, हे खरं आहे, पण ते आपल्या देशातल्या कारभारात इंटरफेअर करू शकत नाही, त्यांच्या मर्यादा ते फक्त सांगू शकतात आमचं जरा हे बघा. पण आपल्यालाच तिथे कोणी छोट्या भंतीने म्हटल्याप्रमाणे आपल्यालाच ते आंदोलन पुढं रेटावं लागणार आहे, न्यावं लागणार आहे. आणि आता आरडा हरीण गाढवाचे पाय झाले, एक जुनी म्हण आहे. त्यामुळं काही जरी झालं, बिहारमध्ये सरकार त्यांचंच, महाराष्ट्रात सरकार, केंद्रामध्ये सरकार त्यांचंच, काही जरी झालं तर त्यांच्या खांद्यावर ठेवून आपल्याला बंदूक मारावी लागणार आहे, त्यांनाच आपल्याला पुढं करून आपला हात काढून घ्यावं लागणार आहे. क्रेडिट कोणीही घेऊ, आता क्रेडिटचा विषय चाललेला आहे, क्रेडिटची लढाई नाही, आपले हे मुक्त आंदोलनाचे. तेव्हा जे बी सरकार असेल, आता BJP, Rashtrawadi, काय कोणतं ती RSS, आपलं काम होणं इथं महत्त्वाचं आहे. हे RSS आहे, ते RSS आहे. मग जर तुम्ही आता हे म्हणत आपण बसलो आणि मग शेवटी गाठ त्यांच्याशीच आहे, काही जरी केलं तर कुठे येते फिरून फिरून तिथंच येते विषय. नितीश कुमार कोणाचं ऐकतंय? मोदीचंच ऐकतंय, आपलं ऐकते काय? म्हणून आपण 2-3 तारखेपर्यंत मला जी दिल्लीवरून माहिती आली त्याप्रमाणे थांबूया आणि 2-3 तारखेला दिल्लीच्या मीटिंगमध्ये सरकारसोबत झालेल्या मीटिंगमध्ये काय निर्णय होतं आपल्या सगळ्या भिक्खू संघाला लेखी स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवर सगळा तो कळवण्यात येईल. आणि पुढचं धोरण मला वाटतं बुद्ध जयंतीपर्यंत भारत सरकार हे डिक्लेअर करीन असं माझा अंदाज आहे. आणि या बाबतीमध्ये मग जर या उपरांतसुद्धा संभ्रम तयार करून कोर्टात तुमच्या सुलेखा कुमारी कोर्टात गेल्या, ससई बी गेले, ते मुंबईचा काय ते लय बडबड करते ते बी गेला.
ते बी गेला आहे, बरेच गेलेत कोर्टामध्ये. हे कोर्टाचा विषय वेगळा आहे. कोर्टात टाकणं म्हणजे लिडतीमध्ये झंझटीत टाकणं, प्रलंबित टाकणं, न्यायप्रविष्ट आहे म्हणत राहायचं न्यायप्रविष्ट. तेव्हा ही शॉर्ट टाईम लढाई नाही आहे. आपण जे बोललो ना, शॉर्ट टाईम नाही. भारत स्वातंत्र्य व्हायला सुद्धा काय 4-8 दिवसात, महिना 2 महिन्यात झालं नाही भारत स्वातंत्र्य. हां, भारत स्वातंत्र्याला सुद्धा खूप लढाई दिवस थांबावं लागलं. इथं तर आपली सत्ता नाही. हा लॉंग टाईम लढाई आहे. म्हणजे एप्रिल गेला, मे गेला, जून गेला नाही. आपल्याला हे धोरण आणि आता कोणीतरी म्हटल्याप्रमाणे उद्याच्या बैठकीनंतर काय जे होईल न होईल, आपल्या सोयीचं जर झालं तर ठीक आहे, नसता मी ऑल इंडिया भिक्खू संघाचा जबाबदार म्हणून सांगतो, आपलं सगळं आंदोलन हे ऑल इंडिया भिक्खू संघाचं जंतर मंतरवरच होईल, दिल्लीलाच होईल. आणि त्याची 100-200 जेवढे भिक्खू येतील त्यांची खाण्याची राहण्याची कशी सोय करायची, त्याचं नियोजन कसं करायचं, या बाबतीमध्ये वेगळी बैठक दिल्लीला आमची होत आहे. पुढचं धोरण, कारण हे धोरणात्मक एक दिवस लढाई नाही. नाही, अण्णा हजारेंना 4 दिवस केली, ते संपला. अण्णा हजारेंना लढाई केली, केजरीवालनं लढाई केली, मुख्यमंत्री होऊन बसला, त्याने जंतर मंतर लढाई. ती दुसरी बाई राज्यपाल केलं तिला, ती बी ती रामदेव बाबा पळून गेला त्याच्या घेऊन तलवार करून ती लढाई. तसं आपल्याला सुद्धा जंतर मंतरवरच करायचं आहे, हेही सुद्धा धोरण. आता कोणतरी प्रज्ञादीपला गौण, प्रज्ञादीप काय प्रज्ञादीप, प्रज्ञादीप गौण आहे आणि प्रज्ञादीपला मेजॉरिटी आपल्या ऑल इंडिया भिक्खू संघाच्या मेजॉरिटीसोबतच यावं लागणार आहे. प्रज्ञादीपला वेगळं काही करता येणार नाही हे मी सांगतो. त्यांना आम्ही त्याच्यात खेचणार आहे. प्रज्ञादीप एकटा निर्णय, व्यक्तिगत निर्णय घेऊ शकत नाही, त्याला आम्ही घेऊ देणार नाहीत. आम्ही मेजॉरिटीनं राहुल मोदीसोबत माझी चर्चा झाली आणि दिल्लीसोबतही करुणानंद महाथेरोच्या अधिकृत माणसाचा परवा फोन आला होता. किरण रिजिजूच्या PA सोबत माझी बातचीत झाली, त्यांनी आपल्याला वेळ दिला. तेव्हा आपण सर्वांनी एक 2-3 तारखेपर्यंत थांबावं. त्यानंतर ऑल इंडिया भिक्खू संघाचं धोरण आणि दिशा ही आपल्यासमोर होणार आहे. काहीच होत नाही, काही करणार नाही, हे सुद्धा मनामधून काढा. आपण या आंदोलनामध्ये सर्व भिक्खू या सोबत आहेत असं आम्ही गृहीत धरतो. धन्यवाद.
परिवार पंचांग प्रणाम करतो. भिक्खू संघा या ठिकाणी उपस्थित आहे. भिक्खू संघाला सुद्धा या ठिकाणी अभिवादन करतो.
महाबोधी महाविहाराच्या आंदोलनामध्ये झिजण्याचं काम मी केल्यामुळं आणि प्रत्यक्ष त्या आंदोलनामध्ये मी सक्रिय भाग घेऊन तिथे उपाशी तापाशी पूर्ण पेटून पेटून सोडायचं काम केलं मी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये. आणि बुद्धगयाला जसे आता भिक्खू यांचे नावं ऐकू लागलो, विनयाचार्य आणि वेगवेगळे असे भिक्खू तिथे नवे नवे भिक्खू जवळपास 200 आहेत, 200-250. आणि उपासक उपासिका सध्या तिथे 1,500च्या जवळपास आहे. मी वेटिंग करत होतो की आपण लवकरात लवकर हे जंतर मंतरला जाऊन आपण आंदोलन छेडावं, कारण याची वाट पाहायची त्याची वाट पाहायची, वाट पाहून कोणालाही काही मिळत नाही, मिळालं नाही. उलट माझा एक अनुभव आहे की जेवढं तीव्रतेनं महाबोधी महाआंदोलन दिल्लीला पेटलं होतं तेव्हा नरसिंहरावचं सरकार होतं आणि त्यांनी सांस्कृतिक विभागाचा एक मंत्री आमच्याकडे पाठवला. क्या म्हणे ये चुंगा बन के बैठे म्हणे, चलो म्हणे खतम करतो म्हणे ये. म्हणजे त्याची भाषा अशी होती की या ठिकाणी कोण्या भिक्खून बसू नये आणि चुंगा म्हटलं याला त्यानं. आम्ही म्हटलं ऐसी बात नहीं करना, ये चुंगा नहीं है, ये कोई साडी नहीं है ये. आम्ही त्याला पूर्ण विरोध दिला, परंतु आंदोलन दडपण्याचं काम सर्व सरकारचं असं मी तुम्हाला या ठिकाणी सत्य सांगतो. तुम्ही असं म्हणू शकत नाही की सहजासहजी तुम्हाला महाबोधी महाविहार मिळेल म्हणून. एवढे सरकार होऊन गेलेली आहे, काँग्रेस सरकार एवढे होऊन गेलेले आहेत आणि हे जे सरकार सध्या आहे हे तर सर्वात बदमाश सरकार आहे. आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे की आपण बाहेरून सुद्धा जंतर मंतरला किंवा बुद्धगयेला आंदोलन करायला तिकडे गेलं पाहिजे आणि तिथून मग फोन करू करू आपले करुणानंद भंते जे आहेत की दुसरे भंते जे आहेत की तिसरे भंते जे आहेत त्या सर्वांना निवेदन लिहू लिहू तुम्ही इकडे जा तिकडे जा आपण म्हणायला पाहिजे. म्हणून बुद्धगयेच्या आंदोलनामध्ये आपण आपला सक्रिय सहभाग हे दाखवला पाहिजे मंडपात, असं माझं पहिलं म्हणणं आहे. कारण मी ज्या भागात जातो, आता हैदराबादला गेलो, तिथले सारे उपासक बसून म्हणाले, भंतेजी तुम्हारे मेन मेन भिक्षु कोई भी वहां जाने जा रहा म्हणे, क्या हो गया म्हणे, क्या पैसे मिलेंगे क्या म्हणे तुमको. सरळ सरळ असा माझ्या पुढे त्यांनी प्रश्न टाकला. त्यानंतर मी औरंगाबादच्या कानाकोपऱ्यात आज 10 दिवसापासून फिरू लागलो. वकील मंडळी म्हणते तुमचा एकही भिक्खू म्हणते तिथं झडकना म्हणे, काय झालं म्हणे एवढे मोठे भिक्खू तुमचे, फक्त विशुद्धानंद तिथं पेटून पेटून लोकाला तिथं आंदोलन पेटवत राहिला, तुमचा उपगुप्त कुठं गेला म्हणे, तुमचा महाबोधी कुठं गेला म्हणे, बोधिरत्न कुठं गेला म्हणे, बोधिपाल कुठं गेला म्हणे, तुमचा हा भिक्खू कुठं गेला. असे लोक भिक्खू सारे सरच बोलू लागलेले आहे.
क्षमता कुठे गेले म्हणलं नाही काय?
एक मला पण विचारतात तुमचा खेमदम कुठे गेला म्हणे.
हे नाही म्हणलं काय?
हे आपल्याला सारे लोक असं बोट देऊ लागले, म्हणून एक चक्कर 10 दिवस 15 दिवस एक महिन्याची आपण महाबोधी महाविहाराच्या मंडपात जाऊन तिथे आपण झिजायला पाहिजे, राबायला पाहिजे, झटायला पाहिजे, स्लोगन करायला पाहिजे, प्रचंड स्लोगन करायला पाहिजे.
साधू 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 साधू
आणि याचे फोटो काढून त्याचे निवेदन तिथल्या कलेक्टर मार्फत भारत सरकारला आपण पाठवायला पाहिजे. ही माझी मला वाटते ही या बैठकीतून हेच आपण निर्णय घ्यावा, बाकी निर्णय घ्यायची गरज नाही.
साधू साधू.
आणि त्याच्यानंतर मग जूनमध्ये जर जायचं असेल, कारण यावर्षी फार मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे, म्हणून जर जूनमध्ये जर आपलं जायचं तर आपला मंडप पूर्ण ताडपत्रीचा पाहिजे. कारण मी तिथे 3 महिने आंदोलन केलं सुरेश ससाई सोबत आणि फक्त एवढा एवढा भात खात होतो आम्ही, ते जपानचा भात, आणि कुठं आंघोळ करत होतो, कुठं काय करत होतो काय आठवत नाही ते आता. म्हणून जंतर मंतरला जर जूनमध्ये जायत असेल 1 तारखेला तर आपली चांगली व्यवस्था तिथे व्हायला पाहिजे. कारण त्या ठिकाणच्या आंदोलनामध्ये त्या काळामध्ये भंते भदंत आपले काय सचिव
काय देऊ करुणानंद महाथेरो.
शासन रश्मी, शासन रश्मी.
नाही नाही
खासदार होते ते. खासदार होते ते.
धम्मवीर्यो हे सर्वात जास्त वेळ तिथे येऊन बसायचे आणि ते म्हणायचे तुम्ही सूत्र करत जायचं, सूत्र पठण करत म्हणायचे 2 तास, 2.5 तास, 3 तास आणि संध्याकाळी, सकाळी, दुपारी. आणि म्हणून आपण सर्वजण शांतीचे पाईक आहोत, त्यामुळं आपला संदेश पालीमधून जातो. तर आपण जूनमध्ये जर जायचं असेल तर आपली अगोदरच तयारी, पूर्ण वॉटरप्रूफ आपला मंडप पाहिजे, कारण कोण्याही बाजूनं वादळ येते, पाऊस येते आणि तिथे आपण बसून बुद्धवंदना म्हणायला पाहिजे, तिथे बसून आपण सूत्र म्हणायला पाहिजे. अशा प्रकारचा संघर्ष हा आपण करण्याची गरज आहे.
हॅलो धम्मशील बोला. हां, जमधर्म भाषण करायचं.
संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला काहीच मिळणार नाही.
हो बोला.
संघर्ष हा तुमचा महत्त्वाचा भाग आहे. जितका जास्त संघर्ष तितकं जास्त लवकर फळ मिळते. बाबासाहेबांनी आयुष्यभर कोणता ना कोणता संघर्ष केला, म्हणूनच बाबासाहेब सक्सेसफुल झाले. संघर्षाच्या पाठीमागं लाखो लोकांचं मन पेटत असते, घरामध्ये पेटत असते, राज्यात पेटत असते, राज्याच्या राज्य पेटतात, देशच्या देश पेटतात की ऑल इंडिया भिक्खू संघ हा जंतर मंतरमध्ये बसलेला आहे एक महिन्यापासून. त्यामुळं प्रत्येक देशाचे विद्वान पेटतात. म्हणून ऑल इंडिया भिक्खू संघाच्या कार्यकारिणीमध्ये इथे ठरवायला पाहिजे, कारण आंबेडकरवादी लोक भिक्खू विशेषतः हेच पेटून उठतात, बाकी भिक्खू पेटून उठू शकत नाही. म्हणून आंबेडकरवादी भिक्खून आज जे इथं बसलेले आहेत त्यांनीच निर्णय घ्यावा की जूनमध्ये कधी कोण्या तारखेला बसायचं आणि मेमध्ये किती दिवस बसायचं. मेमध्ये बुद्धगयेला बसायला पाहिजे, 15 दिवस, 16 दिवस, 17 दिवस किंवा किती दिवस बसायला पाहिजे. मी किती दिवस तिथं बसायला तयार आहे. हे म्हणते जे आता जे म्हणले आगे बढो खेम दमू, मी आगेच बढत आहो, मी पुढंच राहिलेले आहे मी. म्हणून आजच ठरवा तुम्ही की आता 12 तारखेनंतर जायचं की 13 तारखेनंतर जायचं, आज ठरवा. बाकीची भाषणबाजी, बाकीची चर्चा, बाकीचा उत्साह, बाकीचं यानंही केलं त्यानं ते केलं, निवेदन दिले, याचं काय नाही, ते तुमचं दप्तरात राहिलेलं आहे. संघर्ष हा तुमचा महत्त्वाचा आहे, दप्तर महत्त्वाचं नाही. फाईलच्या फाईल जमा होऊन कित्येक वर्षाची 135 वर्षाची फाईल जमा आहे सध्या सरकारकडे, कारण कोणताही सरकार निर्णय घेत नाही.
The Great Happiness.
बुद्धं शरणं गच्छामि.